श्री स्वामी समर्थ. आपल्यापैकी बऱ्यापैकी लोक हे देवी देवतांचे उपासक आहेत, पण या देवी देवतांच्या उपासना करताना अनेक गोष्टींकडे लक्ष द्यावे लागते. जसे की कोणत्या देवाला कोणत्या प्रकारचे वस्त्रे आवडतात, त्यांना कोणत्या प्रकारचे फूल अर्पण करावे, तसेच कोणत्या प्रकारचे फूल अर्पण करू नये, या सर्व गोष्टींचा समावेश होते. कोणती पथ्य पाळावी आणि कोणत्या गोष्टीपासून दूर राहावे, या सर्व गोष्टींचा समावेश देवी देवतांच्या पूजा करताना होत असतो. तर आज आपण या देवी देवतांची पूजा करताना कोणत्या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे ते आपण बघणार आहोत. तर सर्वप्रथम देवांमध्ये पाच देवता म्हणजे पंचमहादेवता आहेत. त्या त्यांची उपासना जर का आपण केली तर आपल्याला सर्व दुःख संकटांपासून मुक्ती मिळेल. पंचमहादेवतांमध्ये मुख्यतः सूर्यदेव, श्री गणेश, दुर्गादेवी व शिवशंकर तसेच श्रीहरी विष्णू या देवतांचा समावेश होतो. ह्या देवता पृथ्वीवर असणाऱ्या सर्व लोकांचा दुःख संकटांचा नाश कमी करण्यासाठी कायम त्यांना आशीर्वाद देत राहतात. म्हणून यांची उपासना केल्यास तुमच्या सर्व दुःख संकटांचा नाश होईल. दुसरं, जे लोक श्रीहरी विष्णूजींच्या पूजेमध्ये तुळस तसेच मंजिरींचा उपयोग करतात त्यांना पुन्हा मनुष्यजन्म कधी घ्यावा लागत नाही. तिसरं, भगवान शिवांच्या उपासनेमध्ये पूजेमध्ये मालती, कुंद, चमेली, केवडा तसेच तुळशीचा उपयोग केला जात नाही आणि या गोष्टींचा उपयोग वर्ज्य करावा, नाहीतर भगवान शिवांच्या कोपाला आपण बळी पडू. त्यानंतर वायुपुराणानुसार जो मनुष्य आंघोळ केल्याशिवाय देवासाठी तुळस आणि फुलं तोडतो त्यांच्यावर असंख्य अपराधांचा गुन्हा दाखल होतो. तसेच त्या भक्ताची देवपूजा भगवान मग कधीच ग्रहण करत नाही. म्हणून अशा गोष्टी न करता व्यवस्थित पहिले आंघोळ करावी आणि मगच देवांसाठी फुले तोडावी आणि देवपूजा करावी. त्यानंतर आहे तर सूर्यदेव व श्री गणेश यांना बेलपत्र कधीच अर्पण करू नये. त्यांचा स्वीकार ते देव कधीच करत नाही. उलट पक्षी जे लोक असे करतात आणि त्यांना बेलपत्र अर्पण करतात तर त्यांच्या कोपाला आणि भयंकर त्रासाला आपल्याला सामोरे जावं लागते. त्यानंतर शास्त्रानुसार अशी मान्यता आहे की देवी देवतांच्या पूजेमध्ये शिळे फुलं आणि शिळे पत्ते कधीच वापरू नये, पण गंगाजल, तुळशीपत्र, बेलपत्र व कमळांचे फूल या गोष्टी कधीच शिळ्या होत नाही. त्या आपण दुसऱ्या दिवशी वाहिल्या तरी चालेल, पण एकदा वाहिलेले फुलं, बेलपत्र पुन्हा वाहू नये.
त्यानंतर देवी देवतांच्या पूजनाच्या वेळी तुपाचा दिवा आपल्या डाव्या हाताला आणि तेलाचा दिवा आपल्या उजव्या हाताला ठेवावा. यामुळे एक सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये वास करते. त्यानंतर देवासमोर जो दिवा आपण प्रज्वलित करतो तो नेहमी अखंड ठेवावा. त्या घरामध्ये ज्या घरामध्ये तो अखंड असतो त्या घरामध्ये लक्ष्मी कायम वास करते. तसेच त्या घरची सगळी विघ्ने दूर होतात. येणारे विघ्न दिवा आपल्यावर घेऊन ती संकटांपासून घराला मुक्ती मिळते. त्यानंतर देवासमोर कधीही दक्षिणाभिमुख दिवा लावू नये. असा दिवा लावल्यास त्या घरामध्ये मृत्यूचं सावट किंवा संकट येण्याची शक्यता असते. त्यानंतर देवी देवतांच्या विशिष्ट पूजेसाठी तुपाच्या दिव्यासाठी फुलवात वापरावी. तसेच तेलाचा दिवा अखंड लावायचा असल्यास त्यामध्ये लाटीचा किंवा लाल प्रकारच्या वातीचा वात म्हणून उपयोग करावा. यामुळे देवींचा आशीर्वाद सदैव आपल्यावर राहील. तसेच शास्त्रानुसार अशी मान्यता आहे की देवी देवतांना धूप, दीप, नैवेद्य हे देवांच्या समोर ठेवायला हवे आणि तसे केल्यास तरच ते धारण करतात, त्या सर्व गोष्टींचा स्वीकार करतात आणि असे न केल्यास ते त्या गोष्टी स्वीकारत नाहीत. तसेच शास्त्रामध्ये देवतांच्या पूजेमध्ये प्रदक्षिणेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पण प्रत्येक देवतांच्या प्रदक्षिणा ह्या ठरलेल्या असतात. म्हणजेच जर का ती देवता कोणती आणि त्यांना किती प्रदक्षिणा घालाव्यात हे शास्त्रामध्ये नमूद करण्यात आले आहे. त्यापैकी काही उदाहरण असे की भगवान श्री गणेश यांना एक किंवा तीन प्रदक्षिणा घालाव्या. तसेच सूर्यदेवाला दोन प्रदक्षिणा घालाव्यात, परमेश्वराला तीन तथा श्रीहरी विष्णू यांना चार व पिंपळाच्या वृक्षाला म्हणजे अश्वत्थ वृक्षाला सात प्रदक्षिणा घालायला हव्या. असे केल्यास आपल्याला त्या देवी देवतांचा आशीर्वाद मिळतो. तसेच लिंगार्च लिंगार्चन चंद्रिका यामध्ये सुद्धा कोणत्या देवाला देवाला किती प्रदक्षिणा घालाव्या या गोष्टींचा समावेश आहे. त्यापैकी काही असे की चंडिका मातेला एक प्रदक्षिणा घालावी, सूर्यदेवाला सात प्रदक्षिणा घालाव्यात, श्री गणेश यांना एक किंवा तीन प्रदक्षिणा घालाव्यात, श्रीहरी विष्णूंना चार प्रदक्षिणा घालाव्यात, भगवान शिव यांना आपण तीन परिक्रमा करू शकतो, पण त्या परिक्रमा नेहमी अर्ध्या असाव्यात. कधीच भगवान शिवाला पूर्ण प्रदक्षिणा घालत नसतात. अशा प्रकारे प्रत्येक देवांसाठी पूजेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपयोग हे करायचे असतात आणि तसे केल्यासच आपल्याला त्या देवांचा आशीर्वाद आणि योग्य ते फळ प्राप्त होते. म्हणून या देवी देवतांच्या पूजेमध्ये या गोष्टींचे लक्ष आपल्याला असायला हवे.